नमस्कार बांधवांनो, आज मी तुमच्याशी एक प्रवास बोलणार आहे. एक असा प्रवास जो हजारो कोळी महादेव बांधव रोज अनुभवतात, भीतीपासून संघर्षापर्यंत आणि विजयापर्यंत. आज सकाळी एक अर्जदार पडताळणी समितीच्या दारात उभा होता. डोळ्यात भीती, हातात कागद आणि मनात एकच प्रश्न, की माझं काय होणार? मुलाखतीच्या नावाखाली धाकदडपण दिलं जाईल, गैरसमज पसरवले जातील, चुकीची विधानं काढली जातील आणि त्याचं प्रमाणपत्र धोक्यात येईल. असा घाबरलेला, असहाय्य अर्जदार माझ्या नजरेसमोर उभा होता. पण त्याच्या डोळ्यात एक विश्वासही होता. जणू तो म्हणत होता, गणेश सर, आता तुम्ही सांभाळा.
म्हणून वकील म्हणून प्रवेश केला. आणि मग मी, Adv. Ganesh Sonawane, त्या खोलीत प्रवेश केला. त्याच्या खांद्यावर हात ठेवून मी एकच वाक्य बोललो, घाबरू नकोस, आता कायदा बोलेल. समितीने पहिला प्रश्न फेकला, तुमच्या शालेय नोंदीत फक्त कोळी लिहिलेला आहे. मी शांत पण ठाम आवाजात उत्तर दिलं, होय साहेब, कारण इतिहासात, जनगणनेत, सरकारी कागदांमध्ये कोळीलाच कोळी महादेव म्हणतात. हा घ्या पुरावा, हा घ्या जनगणनेचा उतारा, हा घ्या हायकोर्टचा निर्णायक निर्णय. समिती शांत. मी प्रभुनारायण सुरवसे केस समितीसमोर ठेवला आणि वाचून दाखवलं, फक्त कोळी नोंदीवरून प्रकरण नाकारू नये. इतिहास, परंपरा, रूढी, सामाजिक दर्जा सगळं पाहिलं पाहिजे. कायद्याचा ठोका बसला होता. समितीचा दुसरा डाव, मुलाखतीच्या नावाखाली पुरावे गोळा करणे. मी थेट सांगितलं, साहेब, ही बेकायदेशीर पद्धत आहे. सुप्रीम कोर्टमध्ये हे आधीच बंद आहे. जिथे कायदा बोलतो तिथे डावपेच थांबतात.
मी दोन हजार तीनचे नियम वाचून दाखवले, Rule twelve one, twelve two, twelve three, twelve four, आणि विचारलं, यात कुठे लिहिलंय की समिती स्वतः पुरावे गोळा करेल? उत्तर नव्हतंच, कारण कायद्यात तरतूदच नाही. समिती म्हणाली, मग आमचं काम काय? मी हसून सांगितलं, तुमचं काम खऱ्या आदिवासींना अडवणं नाहीये, तुमचं काम बोगस लोकांना शोधणं आहे. कलम सात वाचा साहेब. आणि मी जोडून सांगितलं, आम्ही कोळी महादेव लाभार्थी गटातील आहोत, आम्हाला नाकारणे तुम्हाला परवडणार नाही. समिती गप्प, कारण सत्य समोर उभं होतं. मी दोन हजार तीनचे नियम वाचून दाखवले, Rule twelve one, twelve two, twelve three, twelve four, आणि विचारलं, यात कुठे लिहिलंय की समिती स्वतः पुरावे गोळा करेल? उत्तर नव्हतंच, कारण कायद्यात तरतूदच नाही. समिती म्हणाली, मग आमचं काम काय? मी हसून सांगितलं, तुमचं काम खऱ्या आदिवासींना अडवणं नाहीये, तुमचं काम बोगस लोकांना शोधणं आहे. कलम सात वाचा साहेब.
आणि मी जोडून सांगितलं, आम्ही कोळी महादेव लाभार्थी गटातील आहोत. आम्हाला नाकारणे तुम्हाला परवडणार नाही. समिती गप्प, कारण सत्य समोर उभं होतं.
शेवटी मी स्पष्ट सांगितलं की अधिकाराचा गैरवापर झाला, खोटा अहवाल दिला किंवा हक्कांवर घाला घातला तर ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होईल. हे ऐकून कमिटीचा संपूर्ण डाव कोसळला. जो अर्जदार सकाळी भीतीने थरथरत उभा होता, तो आता हसत होता. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचा प्रकाश होता आणि त्यानं माझा हात धरून म्हटलं, सर, आज मी वाचलो. आणि बांधवांनो, या सगळ्या संघर्षात एक माणूस माझ्यामागे देवासारखा उभा होता, माझे त्र्याऐंशी वर्षांचे प्रतापदादा आमले. आज सकाळी पाच वाजता ते स्वतः मला घेण्यासाठी उभे होते. त्यांच्याकडे नातेवाईकांचं लग्न होतं, पण तरीही माझी काळजी जशी लेकराची घेतात तशी घेत होते. मी न्यायालयातून बाहेर पडलो तेव्हा दादांचा फोन आला, वकील साहेब, कमिटीची धुलाई केली काय? आणि हो म्हणताना माझाही आवाज थरथरला, कारण माझ्या प्रत्येक लढाईच्या मागे त्यांची माया, त्यांचे आशीर्वाद आणि त्यांच्या धर्मपत्नीचं प्रेम उभा आहे. ज्यांच्या घरात अशी शक्ती असते, तो माणूस त्र्याऐंशी वर्षीही वाघासारखा जगतो. बंधूंनो, आजची लढाई एका अर्जदाराची नव्हती. आजचा संदेश साक्षरता. जेव्हा समाज साक्षर होतो, कायद्याचं ज्ञान घेतो, तेव्हा कोणताही अधिकारी, कोणतीही समिती आपल्याला फिरवू शकत नाही. आपण एकत्र आहोत, आपण जागृत आहोत आणि हो, विजय आपलाच होणार. जय संविधान, जय आदिवासी कोळी महादेव. प्रतापदादांना मनापासून प्रणाम.